चॅम्पियन्स ट्राॅफी नंतर टीम T20 आणि वन डे मालिकेसाठी झाली सज्ज. पहा सामने केव्हा आणि कोठे होणार. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव केला आणि 25 वर्षाचा इतिहास भारताने न्यूझीलंडकडून परतफेड केला. तर टीम इंडिया तिसऱ्यांदा चॅम्पियन ट्रॉफीची विजेता ठरली. एकदा रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी आणि सौरव गांगुली या तीन कर्णधारांनी चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याची ही वेळ ठरली. तर न्यूझीलंड संघाला उपविजेता संघावरती समाधान मानावं लागलं. तर आता न्यूझीलंड मायदेशात T20 आणि एकदिवसीय मालिका खेळणार आहे. न्यूझीलंड चॅम्पियन ट्रॉफी 2025 स्पर्धेतील यजमान पाकिस्तानविरुद्ध या दोन्ही मालिकेत भिडणार आहे. T20 मालिकेत पाच तर एकदिवसीय मालिकेत तीन सामने खेळवण्यात येणार आहेत. T20 मालिकेचं आयोजन हे 16 ते 26 मार्च दरम्यान करण्यात आलं आहे. तर त्यानंतर 29 मार्च ते 5 एप्रिल या दरम्यान एकदिवसीय मालिकेचा थरार रंगणार आहे. तर आपण पाहूया सर्व मालिकेचं वेळापत्रक. तर T20 मालिकेचं वेळापत्रक. पहिला T20 सामना 16 मार्चला क्राईस्टचर्च या ग्राउंडवरती खेळवला जाईल. नंतर दुसरा 18 मार्चला ओव्हल, तिसरा सामना 21 मार्चला ऑकलंड, चौथा सामना 23 मार्चला माउंट मौंगानुई, पाचवा सामना 26 मार्चला वेलिंग्टन या ग्राउंडवरती खेळवला जाईल. त्यानंतर सामन्यांच्या मालिकेचे वेळापत्रक. पहिला सामना शनिवारी 29 मार्चला खेळवला जाईल. दुसरा सामना बुधवारी 2 एप्रिल, तिसरा सामना शनिवार 5 एप्रिलला खेळवला जाईल. तर असे असणार आहे न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान या मालिकेचे वेळापत्रक.